श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हनुमान जन्मोत्सवात हे उपाय करा, अन्न आणि संपत्तीचे भांडार भरतील. सनातन धर्मात हनुमान जयंती मोठ्या उत्सवात आणि भक्तीने साजरी केली जाते. कलियुगाचे देव म्हणून ओळखले जाणारे भगवान राम यांचे परमभक्त बजरंगबली यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला झाला. या दिवशी हनुमान भक्त उपवास करतात आणि देशभरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करतात. बजरंगबलीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान जयंती खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी जगजग हनुमानजींची पूर्ण विधीपूर्वक पूजा केली जाते. यामुळे भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि इच्छित निकाल मिळेल. याशिवाय हनुमान जयंतीला काही उपाय आहेत जे केल्याने फायदे मिळतील. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हनुमान जन्मोत्सव कधी आहे, त्याचा मुहूर्त कोणता आहे हे सांगू आणि त्यासोबतच तुम्हाला अशा काही खास उपायांबद्दल सांगू जे केल्यास तुम्हाला फायदा होईल. परंतु त्याआधी जर तुम्हाला हनुमानजींचे आशीर्वाद तुमच्यावर राहावे असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला Subscribe करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली नक्की लिहा. प्रथम आपण हनुमान जन्मोत्सवाची तारीख काय आहे ते जाणून घेऊयात. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्यातील पौर्णिमा तारीख 23 एप्रिल रोजी पहाटे 3:02 वाजता ते 24 एप्रिल रोजी पहाटे 5:01 असेल. त्यामुळे हनुमान जयंतीचा पवित्र सण 23 एप्रिल 2024 रोजी साजरा केला जाईल. आता आपण हनुमान जन्मोत्सवाच्या शुभ मुहूर्ताबद्दल जाणून घेऊयात. क्रमांक 1, पहिला शुभकाळ 23 एप्रिल रोजी सकाळी 9:03 ते दुपारी 1:28 असेल. क्रमांक 2, दुसरा शुभकाळ 23 एप्रिल रोजी रात्री 8:14 ते रात्री 9:35 असेल. तिसरा क्रमांक ब्रह्ममुहूर्त 23 एप्रिल रोजी पहाटे 4:02 ते 5:04 असेल. 4 क्रमांकाचा अभिजित मुहूर्त पहाटे 11:53 ते 12:46 दुपारीपर्यंत चालेल. चला आता जाणून घेऊया हनुमान जन्मोत्सवात कोणते उपाय करावेत. क्रमांक 1, चोळ अर्पण करा. जेव्हा तुम्ही गंभीर संकटात अडकला असाल तेव्हा मंगळवार, शनिवार किंवा हनुमान जन्मोत्सवात त्याला चोळ अर्पण करा. चोळ अर्पण केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही आणि जर कोणतेही संकट आले तर ते दूर होते. जो व्यक्ती चोळ अर्पण करत राहतो त्याला त्याच्या आयुष्यात भूत, पिशाच, शनी आणि ग्रहांचे अडथळे, रोग आणि दुःख, न्यायालय, तुरुंग, बंधन, हत्या, संमोहन, भूतबाधा, घटना, अपघात, कर्ज, ताण किंवा चिंता अशा कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागत नाही.
क्रमांक 2, पानविडा सुपारी. जर तुमच्या आयुष्यात असे एखादे काम असेल जे तुम्ही करू शकत नसाल तर तुमची जबाबदारी हनुमानजींना सोपवा. यासाठी मंगळवारी किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी कोणत्याही मंदिरात पूजा केल्यानंतर त्यांना पान अर्पण करा. तुमचे काम पूर्ण होईल. क्रमांक 3, पिठाचा दिवा. जर तुम्ही कर्ज बाजारात बुडाले असाल तर पिठाच्या दिव्यात चमेलीचे तेल घाला. ते वडाच्या पानावर ठेवा आणि ते पेटवा. अशा 5 पानांवर 5 दिवे ठेवा आणि ते घेऊन हनुमानजींच्या मंदिरात ठेवा. या उपायाने शनीचा अडथळा देखील दूर होतो. क्रमांक 4, जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या दुःखाने त्रास होत असेल तर नंतर 11 पिंपळाची पाने घ्या. ती स्वच्छ पाण्याने धुवा आणि त्यावर चंदन किंवा कुंकूने भगवान रामाचे नाव लिहा. त्याची माळ बनवा आणि बजरंगबलीला ती घालायला लावा. असे केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील. पैशाशी संबंधित समस्याही दूर होतील. क्रमांक 5, संपत्ती वाढवण्यासाठी केळीचा उपाय. केळीचे फळ बजरंगबलीला खूप प्रिय मानले जाते आणि ते नेहमी त्यांच्या नैवेद्यात ठेवले जाते. हनुमान जयंतीला केळीचा उपाय वापरणे देखील खूप प्रभावी मानले जाते. 11 केळी घ्या. प्रत्येक केळीत एक लवंग घाला आणि बजरंगबलीला अर्पण केल्यानंतर ते प्रसादाच्या स्वरूपात मुलांना वाटून घ्या. असे केल्याने तुम्हाला हनुमानजींचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या समस्या दूर होतील. 6वा क्रमांक, एक नारळ घ्या आणि त्याची कामिया सिंदूर, माऊली आणि अक्षताने पूजा करा. नंतर तो हनुमानजींच्या मंदिरात अर्पण करा. तुम्हाला आर्थिक लाभ होईल. 7वा क्रमांक, ध्वज देतो. कोणत्याही कामात यश मिळावे किंवा युद्धात विजय मिळावा म्हणून हनुमानजींना लाल किंवा भगवा ध्वज अर्पण केला जातो. परंतु जर तुम्ही मंदिरात ध्वज अर्पण केला तर तुमचा आदर वाढेल आणि तुम्ही प्रत्येक कामात प्रगती कराल. हा ध्वज त्रिकोणी असावा आणि त्यावर भगवान रामाचे नाव लिहिलेले असावे. यामुळे मालमत्तेशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या सुटतील. हनुमान मंदिरात ध्वजदान केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. 8वा क्रमांक, रामाचे नाव अर्पण करा. हनुमानजींना देवाचे नाव खूप आवडते. भगवान श्रीरामाची पूजा केल्याने हनुमानजी खूप प्रसन्न होतात. पिंपळाच्या पानावर चमेलीचे तेल आणि सिंदूर घालून रामाचे नाव लिहा आणि ते हनुमानजींना अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्तता मिळेल. नंबर 9, लाडू. असे म्हणतात की हनुमानजींना लाडू खूप आवडतात. अशा परिस्थितीत जर त्याला लाडू अर्पण केले तर तो लवकर प्रसन्न होतो.
ज्योतिषशास्त्रानुसार जर बराच काळ जर तुमच्या पदोन्नतीची शक्यता असेल आणि तुमची पदोन्नती अडकली असेल तर मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात बेसनाचे लाडू दान करा. यामुळे तुमच्यावर भगवान बजरंगबलीचा आशीर्वाद येईल आणि तुमचे उत्पन्न वाढेल. त्याचबरोबर तुम्हाला पदोन्नती मिळेल. क्रमांक 10. संपत्ती वाढीसाठी तुळशीची माळ अर्पण करा. पौराणिक मान्यतेनुसार एकदा सीतेची आई हनुमानजींना तुळशीचे पान खायला दिले आणि तेव्हाच त्यांची भूक भागली. म्हणून बजरंगबलीला अर्पण केलेल्या नैवेद्यात तुळशीची उपस्थिती आवश्यक मानली जाते आणि त्याला तुळशीची माळ अर्पण केली जाते. हनुमान जयंतीला बजरंगबलीला तुळशीचा नैवेद्य दाखवला जातो. काळ्या हरभऱ्याची माळ अर्पण करा आणि त्याचा नैवेद्यात समावेश करा. क्रमांक 11. काळ्या हरभऱ्यासह उपाय. काळे हरभरे आणि बुंदी हे बजरंगबलीचे सर्वात आवडते मानले जातात. हनुमान जयंतीच्या आदल्या रात्री 1.5 किलो काळे हरभरा भिजवा. हनुमान जयंतीच्या दिवशी हे हरभरा उकळवा आणि ते 1.5 किलो बुंदीमध्ये मिसळा आणि हनुमानजींना अर्पण करा. नंतर बजरंगबलीच्या मंदिरात जा आणि ते प्रसाद म्हणून भक्तांमध्ये वाटून घ्या. हा उपाय केल्याने हनुमानजी तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि तुमचे आर्थिक त्रास दूर होतील. क्रमांक 12. हनुमानजींच्या अभिषेक पूजेदरम्यान गंगाजलाने अभिषेक करा. हे केल्याने शुभ परिणाम देखील मिळतात. अभिषेक कोणत्याही प्रकारच्या शुद्ध पाण्याने करता येतो, परंतु जर तुम्ही त्यात थोडेसे गंगाजल मिसळले तर त्याचे शुभ परिणाम लवकरच मिळतात. क्रमांक 13. गुलाबाची फुले. ज्योतिषशास्त्रानुसार पूजेदरम्यान हनुमानजींना कोणतेही फूल अर्पण करता येते, परंतु असे म्हटले जाते गुलाबाची फुले विशेषतः हनुमानजींना अर्पण केली जातात. शास्त्रानुसार हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करण्याची परंपरा आहे. यामुळे हनुमानजी लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. क्रमांक 14. हा उपाय तुम्हाला शनिदोषापासून आराम देईल. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी भगवान हनुमानाला कागदी बदामांसह लवंगाने भरलेले पान अर्पण करा. यानंतर अर्धे बदाम काळ्या कापडात बांधा आणि नंतर ते घराच्या दक्षिण बाजूला लपवा आणि कोणीही ते पाहू नये याची खात्री करा. यानंतर दुसऱ्या दिवशी कोणत्याही शनी मंदिरात डाको दिवा ठेवा. असे केल्याने तुम्हाला शनिदोषापासून आराम मिळेल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होऊ लागतील. क्रमांक 15. जर तुम्ही हनुमान जयंतीला कोणत्याही हनुमान मंदिराच्या छतावर लाल झेंडा लावला तर हा उपाय तुमच्या सर्व समस्या दूर करू शकतो.
क्रमांक 16. जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला हनुमान मंदिरात जा आणि तूप किंवा तेलाचा दिवा लावा आणि नंतर तिथे बसून 11 वेळा हनुमान चालीसा पठण करा. असे केल्याने भगवान हनुमान प्रसन्न होतील आणि तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतील. क्रमांक 17. कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी हनुमान जयंतीला हनुमान मंदिरात जा आणि 11 दाणे उडीद, सिंदूर, चमेलीचे तेल, फुले, प्रसाद इत्यादी अर्पण करा. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करा, ते फायदेशीर ठरेल. क्रमांक 18. सर्व त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला पारापासून बनवलेल्या भगवान हनुमानाची पूजा करा आणि रामदूताय नमः म्हणा. रुद्राक्ष माळ वापरून मंत्राचा 108 वेळा जप करा. क्रमांक 19. मोहरीच्या तेलात एक लवंग टाका आणि हनुमानजींची आरती करा. तुमच्या समस्या दूर होतील आणि तुम्हाला पैसेही मिळतील. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.